मी डॉक्टर सचिन बोटे, MCH uro surgeon. मी बार्शी येथे 2 वर्ष, गेली 2 वर्ष कार्यरत आहे. आमचं डॉक्टर बोटे किडनी केअर सेंटर म्हणून बार्शीजवळ बस स्टँडजवळ डॉक्टर सुनील पाटील सरांच्या हॉस्पिटलजवळ आहे. तर माझं जे शिक्षण आहे, म्हणजे उच्च शिक्षण जे आहे ते MCH urology हे मुंबईतील सुप्रसिद्ध जे जे हॉस्पिटलला झालेलं आहे. त्यानंतर MCH झाल्यानंतर मला जवळपास 14 वर्षांचा अनुभव आहे, म्हणजे MCHचा आणि पोस्ट MCH. तर इथे आपण बार्शीला आपण 2 वर्षापूर्वी आपलं बोटे किडनी केअर सेंटर हे आपण स्टार्ट केलेलं आहे. तर त्या सेंटरच्या माध्यमाने आपण गेल्या 2 वर्षात जवळपास 7 ते 8 हजार रुग्णांवरती उपचार केलेले आहेत. आणि आपल्याकडे अत्याधुनिक लेझर मशीन आणि अत्याधुनिक फ्लेक्झिबल एंडोस्कोप, जे किडनीतील मुतखड्यासाठी विना टाका RIRS नावाचं जे ऑपरेशन असतं, ते ऑपरेशन करण्यासाठी आपण ते वापरतो. तर ती सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. जे ऑपरेशन आधी मुंबई, पुणेसारख्या मोठ्या शहरात होत होते, ते आता आपल्या आपल्या शहरातसुद्धा होत आहे. तर ते साधारणतः गेल्या 2 वर्षात मी इथे 100पेक्षा जास्त RIRS नावाचे आपण ऑपरेशन केलेले आहे. तर या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आम्ही एक मोफत मूत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तर ते दिनांक 26 जुलै शनिवार सकाळी 10 ते 5 या वेळेत राहील. शिबिराचा पत्ता हा डॉक्टर बोटे किडनी केअर सेंटर, भवानी पेठ, डॉक्टर सुनील पाटील हॉस्पिटलजवळ, बस स्टँड शेजारी आहे. नोंदणीसाठी नंबर आहे 9307972733. तर रुग्णांनी येताना त्यांचे जुने रिपोर्टसुद्धा म्हणजे आणायचे आहेत. आणि ज्या रुग्णाला मुतखडा, पोटदुखी, लघवीचे आजार आहेत किंवा किडनी, प्रोस्टेट, मूत्राशयाचं कॅन्सर आहे, गाठ आहे, अशा रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. त्यामध्ये मोफत PSA test जी आपण प्रोस्टेट ग्रंथीच्या कॅन्सरसाठी करतो, ती टेस्ट मोफत होईल. प्रोस्टेटच्या रुग्णांसाठी लघवीच्या धारेची तपासणी, ज्याला आपण म्हणतो युरोफ्लोमेट्री, ती सुद्धा मोफत होईल. आणि ज्या काही साधारण रक्त तपासणी आणि सोनोग्राफी सांगितल्या जातील, त्यावरती 50% सूट राहील. तर ह्याच्यासोबत मोफत मूत्ररोग तपासणीसोबत डॉक्टर नलिनी बोटे या आहारतज्ञ आहेत, BMS आहारतज्ञ आहेत, त्यासुद्धा.